नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची खुशखबर आहे. लाडकी बहीण योजनेच्या eKYC मुदतवाढ करण्यात आलेली आहे. वेबसाईट पोर्टलमध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे. नवीन एक ऑप्शन आणण्यात आलेला आहे. ज्यांचे पती किंवा वडील किंवा घटस्फोट झालेला आहे, ज्यांचे पती किंवा वडील हयात नाहीत, त्यांच्यासाठी eKYC प्रक्रिया करण्याचा ऑप्शनच नव्हता. शेवटी आता सरकारला जाग आली आणि या संदर्भातील नवीन अपडेट जाहीर सुद्धा करण्यात आलेली आहे. अधिक न वेळ लावता आजची ही खुशखबर सर्वांना शेअर करूया. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. स्क्रीनवरती पाहू शकता आपल्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या ट्विटर हँडलवरती आपण आता इथे पोहोचलेलो आहोत. तर पहा, इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना eKYC प्रक्रिया पहा. राज्यातील अनेक ठिकाणी नैसर्गिक आपत्ती व इतर अडचणीमुळे अनेक लाडक्या बहिणींची eKYC पूर्ण करणे शक्य झाले नव्हते. त्यांच्यासाठी आनंदाची बातमी स्क्रीन समोर तुम्हाला दिसते. eKYC करण्याची अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. योजनेचा लाभ अखंडितपणे सुरू ठेवण्यासाठी पात्र भगिनींनी त्वरित eKYC पूर्ण करायची आहे. पहा, त्याचबरोबर नवीन ऑप्शन विधवा, एकल, घटस्फोटित महिला तसेच ज्या महिलांचे वडील हयात नाहीत अशा महिलांसाठी आवश्यक ते बदल करण्यात आले आहेत. पहा, आवश्यक ते बदल करण्यात आलेले आहेत. इथे पोर्टल दिसत आहे. आता हे ट्विट स्वतः महिला व बालविकास मंत्री यांनी केलेलं आहे. आता त्याबद्दलची आणखीन एक महत्त्वाची अपडेट इथं त्यांनी ट्विट केलेलं आहे, ते पाहायचं आहे. पहा, इथे त्यांनी आपल्या सरकारबद्दलचं म्हणणं मांडलेलं आहे. आपण पाहूया डायरेक्ट अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शेवटचा दिनांक होता, तर यामध्ये आता बदल करण्यात आलेले आहेत. ते बदल कोणते आहेत ते आपण डायरेक्टली आता पाहूयात. पहा, लाडकी बहीण योजनेच्या eKYC करण्याची अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे eKYC करावे व त्यांचे पती अथवा वडील अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र म्हणजे यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र अथवा घटस्फोट झाला असेल तर पहा घटस्फोटाचे प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावी. आता जिल्ह्यातील म्हणजे तालुका ठिकाणी महिला व बाल विकास अधिकारी असतात, त्या ठिकाणी आपण हे जमा करायचं आहे. पण यासाठी नवीन ऑप्शन देण्यात आलेला आहे, तो ऑप्शन सुद्धा आपण पाहणार आहोत. पहा, अशा प्रकारे आपल्याला लवकरात लवकर आता eKYC करावी लागणार आहे. आता शासनाने नवीन ऑप्शन दिलेला आहे. आता मी तुर्तास चेक केलेलं होतं, पण अद्याप ओ टी पीचा प्रॉब्लेम चालू आहे. त्याचबरोबर पोर्टलवरती अपडेट आलेली नाही. आता आता हा व्हिडिओ बनवत आहे, यानंतर त्वरित सुद्धा येऊ शकते किंवा उद्या येऊ शकते, पण त्या संदर्भातील लवकरच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येईल की ज्यांचे पती नाहीत, वडील नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, अशा महिलांनी eKYC कशी करावी. नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ सर्व महिला भगिनींना शेअर करायला विसरू नका ज्यांची अद्याप eKYC झालेली नाही.